श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप कंटाळा येतो, कोणतंही काम करावंसं वाटत नाही, सतत आळस आलेला असतो. घरामध्ये निगेटिव्हिटीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे. कोणतंही काम करायला जरी घेतलं तर ते पूर्णत्वास जात नाही. मध्येच खूप इतका कंटाळा येतो की असं वाटतं की नको रे बाबा करायला, काम किती वेळ करायचं, बस झालं आता. आणि एकदम थकून गेल्यागत वाटतं. असं वाटतं की आपण आजारी आहोत, थोडा वेळ झोपूया, आपण नंतरनं ते काम करूया. आणि नंतरनं उठायचा जरी प्रयत्न केला तरीही असं वाटतं की नको आता उठायलाच नको, जाऊ दे राहू दे. म्हणजे इतका कंटाळा भरलेला असतो. का भरतो हे असं, असं का होतं? तर कोणतं तरी वास्तुदोष असतो, कोणती तरी निगेटिव्हिटी घरामध्ये असते किंवा कोणती तरी बाधा आपल्या घरामध्ये असते. बऱ्याच वेळा तर असं होतं की आपण एका जागी बसलोय आणि अगदीच आपली ग्लानी लागल्यागत होते किंवा मनामध्ये वेगवेगळे निगेटिव्ह विचार येतात. काय करावं, काय नको, काय करू नये, जे नाही ते नको ते विचार डोक्यामध्ये येतात. विनाकारण आपण एका एका गोष्टीवर एक एक दोन दोन तास विचार करत राहतो. त्या गोष्टीला काही अर्थ असो नसो तरीही आपण त्याच गोष्टीवरती विचार करत राहतो. भरपूर वेळ मोबाईल घेतला तर मोबाईल घेऊनच बसतो, TV पाहायला बसलो तर TV पाहतच बसतो. म्हणजे आपल्याला आपल्या वेळेचं तारतम्य राहत नाही. भरपूर वेळा असं घडतं की घरामध्ये आजारपणाचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं. कंटिन्यू आजारी असल्यागत त्या कंटिन्यू बिछाण्यावरती झोपून राहावं असं वाटतं, कधी उठू नये, कंटिन्यू झोपून राहावं, कंटिन्यू आराम करावा, एकदम विकनेस आल्यागत होतं. आणि हे कारण असं असतं की हळूहळू आपण डिप्रेशनमध्ये जायला लागतो. कारण कंटिन्यू पडून राहिलं की काय होतं, मनामध्ये कंटिन्यू निगेटिव्ह विचार जर आले तर आपण सतत तोच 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 विचार करून आपलं जे काही मानसिक संतुलन आहे ते आपलं खराब होण्यास सुरुवात होते. त्यालाच आपण डिप्रेशन असं सुद्धा म्हणतो. जर तुमच्या बाबतीत सुद्धा असं घडत असेल, तुमच्याही मनात नको ते विचार येत असतील किंवा तुम्हाला अचानकपणे असं वाटत असेल की कुठून तरी काहीतरी आवाज येतोय, अचानकपणे भीती मनामध्ये उत्पन्न होत असेल किंवा अचानकपणे कसला तरी आवाज आलाय असे भास होत असतील, तर निश्चित आज जे उपाय सांगणार आहे हे उपाय करा, जेणेकरून हा आळस हा माणसाचा खूप मोठा शत्रू आहे. हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे, हा सुविचार आहे, हे पूर्वीपासून सर्वजण म्हणत आलेले आहे आणि आजही तेच आहे. आळस जर केला तर कोणतीच गोष्ट शक्य होणार नाही, कोणतंच काम होणार नाही, सर्व जिथल्या तिथेच राहील. जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्रगती करायची असेल तर सर्वप्रथम हा जो आळस, हा जो आपला शत्रू आहे याला दूर करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आपण रात्रंदिवस मेहनत करण्याचा फक्त विचार करतोय, फक्त तो विचार मनामध्ये आहे परंतु कृती काहीच नाही. का कृती का काही नाही? का तर हा जो आळस आहे हा आपल्याला काही करू देत नाही. आपण म्हणतो नाही आज नाही उद्या करतो, उद्या सुरुवात करू, उद्या नाही परवा करू.
किंवा आता बस झालं, किती वेळ थांबायचं. कस्टमर ज्यांचा उद्योग व्यवसाय आहे त्यांचं तर असंच होतं पहा, दिवसभर बसतात बसतात बसतात, एखादं कस्टमरच नाही, दुकानाचा धंदाच नाही, तर त्यांना असं वाटतं किती दिवस बाबा, किती दिवस वाट पाहायची कस्टमरची, जर येतच नाही तर आपला बिझनेस चालणारच नाही. 3-4 महिन्यामध्ये ते कंटाळतात. भरपूर सारं भांडवल लावलेलं असतं, घर बंगला सगळं विकून कर्ज वगैरे देणदाऱ्या घेऊन तो उद्योग व्यवसाय स्थापन केलेला असतो. परंतु त्यांची जी निगेटिव्हिटी असते, मनामध्ये जी हे वाईट विचार असतात किंवा हा जो आळस असतो किंवा ही मनामध्ये जी एक भावना उत्पन्न झालेली असते की आपण काहीच करू शकत नाही, यामुळे ते त्यांचा उद्योग व्यवसाय बंद करतात आणि ते तोट्यामध्ये जातात. तोट्यामध्ये जाऊन ते डिप्रेशनमध्ये जातात आणि नको ते विचार मनामध्ये येऊन अक्षरशः काही लोक आपल्याला सोडून सुद्धा ह्या उद्योग व्यवसायाच्या कारणांमुळे गेलेले आहेत. घेतलेली घरदार संपत्ती सुद्धा त्यांना विकावी लागते. जर तुमच्या बाबतीत असं घडू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज जो उपाय सांगणार आहे, ज्या पद्धतीने काही सेवा सांगणार आहे, तोडगे सांगणार आहे, हे जर तुम्ही जर केले तर निश्चित तुमच्या जीवनामध्ये असलं संकट कधीच येणार नाही. अधिक वेळ न घेता सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचली जाईल. सर्वप्रथम जर सांगायचं जर म्हटलं तर पहा, सूर्यदेव ज्या दिवशी सूर्योदय होणार नाही तो दिवस कसा असेल? रात्र ही वैऱ्याची रात्र म्हटलं जाते आणि सकाळ ही आपली भगवंताची सकाळ असं म्हटलं जातं. वैऱ्याची रात्र का बरं? तर रात्री पूर्ण अंधार असतो, सृष्टी आपल्याला दिसत नाही, काहीच नाही, निगेटिव्हिटीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं, म्हणून रात्र ही वैऱ्याची म्हटलं जाते. पण दिवस हा आपला असतो, रात्रीचा दिवस आपण करू असं म्हणतो, हे खरं आहे. परंतु दिवसा दिवसा आपल्याला सुंदर सृष्टी दिसते, सुंदर सूर्यदेवांचं दर्शन आपल्याला होतं आणि या सूर्यदेवांची जी ऊर्जा आहे, सूर्यदेव हे ऊर्जेचे देवता आहेत. सूर्यदेवांपासून आपल्याला जी ऊर्जा मिळते ही ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पहा, जर आयुर्वेदिक किंवा जर असं आपण शास्त्रीय कारण किंवा आपण विज्ञानाच्या दृष्टीने जर विचार जर केला तर ड जीवनसत्व आपल्याला सूर्यप्रकाशापासून भेटतं. ज्या मुलांना ड जीवनसत्व भेटत नाही किंवा ज्या लोकांना ड जीवनसत्व भेटत नाही त्यांच्या जे काही शरीर आहे शरीर कमकुवत होतात, त्यांची हाडं कमकुवत होतात. डॉक्टर सुद्धा हाच सल्ला देतात, तुम्ही मेडिसिन घ्या हो, पण तुम्हाला सूर्यप्रकाशामध्ये बसणं गरजेचं आहे. म्हणजे सूर्याची ताकद, सूर्याच्या किरणांमध्ये इतकी मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे की ते होत्याचं नव्हतं करतात आणि नव्हत्याचं सुद्धा होतं करतात. म्हणजे अशक्य शक्य करतील स्वामी. आपले स्वामी सुद्धा हेच सांगतात की सूर्यदेवांना तुम्ही अर्घ देता, सकाळ सकाळ उठून जो अर्घ्य देता सूर्यदेवांना, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका, काळे तीळ टाका, त्याने अर्घ्य द्या. खूप खूप ताकद आहे या सूर्यदेवांना अर्घ्य देण्यामध्ये, खूप ताकद आहे. कॅन्सरसारखे रोग जे महिलांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता पाहायला भेटतात, हे कॅन्सरसारखे जे रोग आहेत, गुप्त रोग जो आहे, हे रोग दूर होण्यासाठी सुद्धा या सूर्यदेवांना अर्घ्य देताना जर तुम्ही महिलांनी उजव्या पायाची टाच वरती करून जर अर्घ्य जर दिला तर तुमच्या शरीरातील जे काही ते जंतू आहेत, जे कॅन्सरचे जंतू आहेत ते नष्ट होण्यास मदत होते. इतकी ताकद त्या सूर्यकिरणांमध्ये आहे. फक्त अर्घ्य देताना तुम्हाला सूर्याची जी किरण आहे ती तुमच्या शरीरावरती पडली पाहिजे. आणि पुरुषांनी अर्घ्य देताना त्यांच्या डाव्या पायाचा जो डाव्या पायाची जी टाच आहे ती वरती करायची आहे आणि मग अर्घ्य द्यायचा आहे. खूप ताकद आहे या अर्घ्य देण्यामध्ये. त्याच प्रकारे आता पहा, बहुतेक ठिकाणी आता लोक सिटीमध्ये राहत असतील तर फ्लॅट सिस्टीम म्हणा किंवा चाळी म्हणा, छोटी छोटी घरं असतात, तर त्या घरांमध्ये सूर्यप्रकाश येणं सुद्धा शक्य नसतं. कारण नाही येऊ शक्य, कारण गर्दीच इतकी वाढत चाललेली आहे, लोकसंख्या इतकी वाढत चाललेली आहे, त्याच्यामुळे घरं एकदम चिटकून चिटकून आहे, सूर्यप्रकाश घरामध्ये येत नाही. काही हरकत नाही, तुमच्या घरामध्ये सूर्यप्रकाश येत नाही, काही हरकत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठता, सकाळी आणि संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करता त्यावेळेस तरी मात्र भलेही सूर्यप्रकाश नाही होता, पण जो प्रकाश आहे, जो सूर्यप्रकाश नाही पण जो प्रकाश आहे, जी हवा आहे, ही हवा तुमच्या खिडक्यांमधून, तुमच्या दरवाजांमधून थोडी तुमच्या घरामध्ये येऊ द्या. थोडा वेळ का होईना तुमच्या घराचा दरवाजा आणि खिडक्या ओपन ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण यामुळे काय होतं, ज्या निगेटिव्ह वेव्स आहेत त्या घराच्या बाहेर जातात, अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाते, सलक्ष्मी जी आहे ती घरामध्ये प्रवेश करते, पॉझिटिव्हिटी घरामध्ये प्रवेश करते. जर कंटिन्युअस आपले दरवाजे खिडक्या बंद असतील तर त्यांनी कुठून आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा. परत आपण म्हणतो की बाबा रे, माझ्या घरामध्ये खूप असं अनफ्रेश वाटतं, मला निगेटिव्हिटी असल्यागत वाटतं, मला फ्रेशच वाटत नाही, मला कंटाळा येतो, मला बोर होतं, दिवसभर नको नको होतं. हे कशामुळं? तर ह्या कारणांमुळे हे सर्व काही होतं. त्याचप्रमाणे तुमच्या घरात सूर्यप्रकाश येत नाही, सूर्यदेवांचं दर्शन तुम्हाला होत नाही, तर मार्केटमध्ये जावा, बाजारामध्ये जावा, तेथे तुम्हाला उगवत्या सूर्याचं चित्र दिसेल किंवा उगवत्या सूर्याची जी फ्रेम असेल, चित्र, फोटो जो असेल तो तुम्ही घेऊन या. तुमच्या घरातील जी पूर्व दिशा आहे, उत्तर दिशा आहे, त्या दिशेला तुम्ही हे सूर्यदेव उगवतानाचं जे चित्र आहे ते चित्र लावून द्या. तुमच्या घरामध्ये इतके छान, इतके पॉझिटिव्ह बदल होताना तुम्हाला जाणवतील. तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई खरंच आमच्या घरामध्ये खूप छान बदल असे झाले. हा झाला पहिला उपाय किंवा पहिला तोडगा म्हटलं तरीही चालेल, तुम्हाला जे म्हणायचं ते तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर दुसरा उपाय सांगते. हा उपाय खूप छान आहे, कोणीही करू शकता असा उपाय आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. उपायासाठी साहित्य लागणार आहे तुम्हाला केसरी रंगाचा कपडा, केसरी रंगाचा रुमाल घ्या, ब्लाऊज पीसचा छोटासा कपडा असेल तो घ्या, किंवा छोटीशी पोटली जरी घेतली केसरी रंगाची तरी चालेल. पोटली तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानात निश्चित मिळते. त्यानंतर लागणार आहे केशर. केशर पहा, छोटीशी डबी आणा केशरची, त्यातल्या 3-4 काड्या केसराच्या तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. आणि बसण्यासाठी केसरीच रंगाचा आसन तुम्हाला लागणार आहे. पहा, तुमच्या घरामध्ये जिथे सूर्याची किरणं येतात हा उपाय रविवारी सकाळ सकाळ म्हणजे सूर्योदय झाल्याच्या नंतर ना, सूर्योदय 6, 6:30, 7 तुमच्या भागात जितके वाजता होतो त्या टायमिंगला सकाळी 9च्या आधी, सूर्योदयानंतर 9च्या आतमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रविवारीच उपाय करायचा. तर रविवारीच का करायचा, तर रविवार हा सूर्यदेवांना समर्पित असा वार आहे. रविवार हा सूर्यदेवांचा वार आहे, म्हणून रविवारीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सूर्यप्रकाशामध्ये जिथे सूर्याची किरणे येतात तिथे तुम्हाला तुमचं जे आसन आहे ते आसन टाकायचं, तेथे बसायचं. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तो जो कपडा घेतलेला आहे केसरी रंगाचा तो कपडा घ्यायचा, त्यामध्ये या 3-4 ज्या केसराच्या काड्या तुम्ही घेतल्यात त्या केसराच्या काड्या टाकायच्या, त्याची एक पोटली तयार करायची, गाठी वगैरे छोटीशी पोटली तयार करा. ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि एक मंत्र सांगते, हा मंत्र तुम्हाला सूर्यप्रकाशामध्ये बसूनच तुम्हाला ही पोटली अभिमंत्रित करायची आहे. मंत्र 108 वेळाच म्हणायचा, कमी नाही तर 108 वेळाच. मंत्र असा आहे, ओम रीम श्रीम, ओम रीम श्रीम सर्व त्रासाय त्रासाय नमः, ओम श्रीम रीम सर्व त्रासाय त्रासाय नमः, ओम श्रीम रीम सर्व त्रासाय त्रासाय नमः. हा मंत्र 108 वेळा ती पोटली हातामध्ये धरूनच तुम्हाला म्हणायचा आहे. या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की स्वतः सूर्यदेवांनाही तुम्ही आकर्षित करता. स्वतः सूर्यदेवांची जी ऊर्जा आहे, जी शक्ती आहे ती या पोटलीमध्ये समर्पित होते आणि ही पोटली अभिमंत्रित होते. ही अभिमंत्रित झालेली पोटली तुम्हाला 41 दिवस कंटिन्यू तुमच्या सोबत ठेवायची आहे. रात्री झोपताना उशाशी घेऊन झोपायचं, सकाळी उठलात की पुन्हा सूर्यदेवाच्या प्रकाशामध्ये बसायचं, तिथे बसून पुन्हा हा जो मंत्र सांगितला हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आणि पुन्हा ही पोटली सोबत ठेवायची. बाहेर जातानाही सोबत ठेवायची, पिरियड असू, सुतक असू, विटाळ असू तरीही तुम्हाला 41 दिवस कंटिन्यू ही पोटली सोबत ठेवायची. 41 दिवस रोज सकाळी सूर्योदयाच्या नंतर 9च्या आतमध्ये तुम्हाला हा मंत्र सूर्यप्रकाशामध्ये बसूनच, केसरी आसनावरती बसूनच तुम्हाला पूर्व दिशेला तोंड करूनच हा मंत्र म्हणायचा आहे आणि ही पोटली रोज अभिमंत्रित करायची आहे. रोज अभिमंत्रित केल्यामुळे तुमचा आळस जो आहे हा कुठल्या कुठे पळून जाईल हे तुम्हाला स्वतःलाही कळणार नाही. तुम्हाला ज्या काही समस्या होत्या, ज्या काही तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये बाधा येत होत्या त्या सर्व दूर होताना दिसतील. तुम्हाला खूप छान बदल तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये, तुमच्या नोकरीमध्ये, तुमच्या कामधंद्यामध्ये होताना दिसतील. तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह वेव्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसतील. तुम्ही कोणताही डिसिजन घ्या तो तुमचा सफलच होईल. तुम्हाला जो आळस येत होता, तुमचा जो आळस हा शत्रू होता, हा कुठल्या कुठे पळून जाईल. तुमची कामं सर्व पटापट होतील. तुमच्या घरातील आजारपण, निगेटिव्हिटी, अवलक्ष्मी, बाधा, निगेटिव्ह म्हणजे नजरदोष, कोणतेही दोष असू द्या, हे सर्व दोष तुम्हाला दूर होताना दिसतील. 41व्या दिवशी ही पोटली कंटिन्यू जर तुम्ही कॅरी केली, सोबतच ठेवली तरी चालेल, परंतु ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की आता बस झालं, म्हणजे ह्या पोटलीचा इफेक्ट कमी होतोय, तर ही पोटली तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करा किंवा निर्माल्यामध्ये टाका किंवा एखाद्या झाडाच्या खाली, मोठ्या झाडाच्या खाली खड्डा करून त्यामध्ये गाडून दिली तरी चालेल. दुसऱ्या वेळेस पुन्हा ह्याच पद्धतीने उपाय केला तरीही चालेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला सर्वांना समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.